तर दुसरीकडे बारामतीतच सुनेत्रा पवार या अजित पवार गटाकडून उमेदवार असतील तर त्यांच्या विरोधात बोलणार नाही अशी भूमिका रोहित पवारांनी घेतली आहे. बारामतीत खरी लढत अजित पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशीच होणार असल्याचंही रोहित पवार म्हणाले.
आता जर अजितदादांच्या बाबतीत आम्ही बोलत असू, आम्ही कदाचित सुनेत्रा वहिनींच्या बाबतीत बोलणार नाही, कारण ते राजकारणात कधीच नव्हते. समाजकारणामध्ये सुद्धा मध्ये आधी ते काही एन्व्हायरमेंटचं काहीतरी करत होत्या, पण शेवटी लढत ही सुप्रियाताई विरुद्ध अजितदादाच तिथं होणार आहे आणि दादांची भूमिका ही लोकांना आवडली नाही.
दिलीप वळसे पाटलांना काहीही कमी पडू दिलेलं नाही, सर्व काही दिलं तरी त्यांनी निष्ठा सोडली, मात्र पुढे लोक त्यांच्याबाबत निष्ठा ठेवणार नाहीत अशी टीका शरद पवारांनी केली आहे. मंचरमधल्या सभेत पवारांनी वळसे पाटलांवर हल्लाबोल केलाय, तर दुसरीकडे दिलीप वळसे पाटील आता कार्यकर्त्यांना दमबाजी करत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय.
विधानसभा दिली, मंत्रिपद दिलं, अनेक मंत्रिपदं दिली, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, देशाच्या साखर धंद्याचं सर्व हिंदुस्थानचं अध्यक्षपद दिलं, अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली. आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दत्तू भक्तांच्यावरील जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक पाच टक्के सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली.
तुम्हाला सोडून गेले, साहेबांना सोडून गेले. ज्या व्यक्तीने त्यांचा विश्वास सोडला अशा आपल्या साहेबांना ते तिथं सोडून गेले. म्हणजे गुरुला संकटात साथ देण्याऐवजी ते पळून गेले. एका बाजूला सभेत म्हणतात साहेबांच्या सभेला जावा आणि दुसऱ्या बाजूला मात्र तुम्ही लोकांना फोन करता, गेला तर बघतोच, ऊस तोडणार नाही, बँकेतून कर्ज मिळणार नाही, हे नाही होणार, ते होणार नाही, जिल्हा परिषदचं सदस्यत्व तुला देणार नाही.